वरळी इथल्या नेहरू सायन्स सेंटर जवळच्या मेट्रो रेल्वे स्थानकाच्या नावावरून राजकीय वाद पेटलेला आहे. या स्थानकाचं नाव केवळ सायन्स सेंटर असं केलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेसनं राज्य सरकारवर कडाडून टीका केली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावानं नेहरू सायन्स सेंटर ही ओळख होती, परंतु तिथल्या मेट्रो स्थानकाचं नाव आता फक्त सायन्स सेंटर असं आहे. या मेट्रो स्थानकाचं नाव नेहरू सायन्स सेंटर करावं अशी मागणी Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत यांनी या प्रकरणामध्ये सोशल मीडियावरून सरकारवर जोरदार टीका केली. त्यानंतर काँग्रेसच्या जवळपास सर्वच नेत्यांनी राज्य सरकारवर टीका करत हे नाव बदलण्याची मागणी केलेली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, खासदार वर्षा गायकवाड यांनी नव्या नावावर आक्षेप नोंदवलाय. तर सायन्स सेंटर नाव दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. स्टेशनला नेहरू सायन्स सेंटर असं नाव द्या अशी मागणी काँग्रेसच्या नेत्यांनी केलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा या संदर्भात भाष्य करत निषेध नोंदवलेला आहे. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आहेत आणि त्यामुळे हीच या संपूर्ण केंद्राची ओळख असताना फक्त सायन्स सेंटर हे नाव कशासाठी दिलं, ते नाव बदलावं आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचंच नाव या सेंटरला, या मेट्रोच्या स्टेशनला द्यावं अशा पद्धतीचं Congress नेत्यांचं म्हणणं आहे. तर नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूयात आपण. तर काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत यांनी ट्विट केलेलं आहे, पंडित नेहरू यांचं योगदान इतकं अविस्मरणीय आहे की भाजपनं त्यांचा कितीही अपमान केला किंवा त्यांचा वारसा नाकारला तरीही त्यांचे प्रयत्न अपयशीच ठरतील. सगळ्या देशाला माहीत आहे की वरळीचा जो भाग जिथे मेट्रो थ्रीचं स्टेशन आहे तिथे नेहरू सायन्स सेंटर आहे. भाजपला पंडित नेहरूंच्या नावाची ॲलर्जी आहे, त्यामुळेच त्यांनी सायन्स सेंटर इतकंच नाव मेट्रो स्थानकाला दिले. तर सचिन सावंत यांनी हे केलेलं ट्विट आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर इतर काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा निषेध नोंदवलेला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, मेट्रो थ्रीचं उद्घाटन झालेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेलं आहे, मात्र आता काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहे. याचं कारण ठरलेलं आहे या मेट्रो स्थानकाचं नाव फक्त सायन्स सेंटर, विज्ञान केंद्र इतकंच नाव या स्टेशनला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण जे मेट्रो स्टेशनचं जे नाव दिलेलं आहे ते नेहरू सायन्स सेंटर असं करावं अशी काँग्रेसच्या नेत्यांची मागणी आहे. काय सध्याचे अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर मागच्या आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो तीनच्या विस्तारित जी लाईन आहे त्याचं लोकार्पण करण्यात आलं, ती लाईन सुरू करण्यात आली. मात्र उद्घाटनानंतर आता एक वाद निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्या मेट्रो स्टेशन्समधलं एक महत्त्वाचं स्टेशन वरळी नाक्यापासून जवळ जे आहे ते म्हणजे सायन्स सेंटर, अर्थात या भागाचं या सगळ्या परिसरातलं जे महत्त्वाचं केंद्र आहे ते म्हणजे Nehru Science Center. त्या नेहरू सायन्स सेंटरच्या ऐवजी केवळ या भागातल्या मेट्रो स्टेशनचं नाव हे सायन्स सेंटर करण्यात आलंय. त्याच स्टेशनच्या परिसरामध्ये मी आहे ज्या ठिकाणी ही नावाची पाटी लावण्यात आली आहे. खरं तर देशभरातील अनेक आस्थापनांना नेहरू गांधी परिवारातील कुटुंबातील सदस्यांची नावं देण्यात आली. देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून जवाहरलाल नेहरू यांचं देखील नाव या संदर्भात देण्यात आलं होतं. आपण जर पाहायला गेलं तर देशभरातील अनेक आस्थापना ज्या आहेत तिथं नेहरू गांधी कुटुंबाचं नाव देण्यात आलं होतं. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं देखील एक महत्त्वाचं योगदान देशा देशासाठी आहे आणि देशाचे पहिले पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं काम देखील वादातीत आहे. त्यामुळे काँग्रेसकडनं या संदर्भात आता निश्चितच टीका टिप्पणी केली जाऊ लागली. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी या संदर्भात आक्षेप देखील घ्यायला सुरुवात केली की तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचं योगदान कुठेतरी पुसण्यासाठी किंवा त्यांच्या संदर्भातली जी भाजपची भूमिका आहे, जी भावना आहे, त्या भावनेतून त्या भूमिकेतूनच या संदर्भातला हा जो काही प्रकार घडलाय. त्यामुळे या मेट्रो स्टेशनला, जे मेट्रो स्टेशन केवळ सायन्स सेंटर या नावानं तुम्ही ओळखलं जाते किंवा त्याला केवळ सायन्स सेंटर हेच नाव देण्यात आलंय, ते बदलून आता त्याबाबत नवीन नाव देण्यात यावं, Nehru Science Center असं त्याचं नाव करण्यात यावं, जेणेकरून पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा देखील सन्मान राखला जाईल. काँग्रेसकडनं काल मोठ्या प्रमाणात सर्व पक्ष सर्व नेत्यांनी, सर्व स्तरातील नेत्यांनी या संदर्भात टीका टिप्पणी केली. त्यामुळे आता या संदर्भात शासनाकडनं नेमकं काय कारवाई केली जाते, काँग्रेसची जी मागणी आहे त्या अनुषंगानं या मेट्रो स्टेशनचे नाव सायन्स सेंटर हे न ठेवता Nehru Science Center केलं जाते का आणि काँग्रेसची मागणी जी आहे ती पूर्ण केली जाते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर अशा पद्धतीचा निर्णय झाला नाही तर यावरून मोठा राजकीय वाद सुद्धा निर्माण होऊ शकतो. ज्या पद्धतीनं काल काँग्रेसनं या संदर्भात भूमिका मांडली त्यातून भाजप विरुद्ध Congress नेहरूंच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आमने सामने येऊ शकतो हे यातून सिद्ध होत आहे.
अगदी
श्वेता
अगदी ओम, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या संदर्भात त्यांनी मेट्रो प्रशासनाला काही काँग्रेसच्या नेत्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे का? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संदर्भात मेट्रो प्रशासनानं काही खुलासा केलेला आहे का, स्पष्टीकरण दिलेलं आहे का?
श्वेता आपण जर पाहायला गेलं तर काल Congress नेत्यांकडनं ट्विटरच्या माध्यमातून आणि काही नेत्यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून या संदर्भात टिप्पणी केलेली. अद्याप तरी अधिकृतपणे असं कुठलंही पत्र किंवा अद्याप असं कुठलाही चर्चा मेट्रो प्रशासनाशी केली आहे की नाही याबद्दल स्पष्टता नाहीये. परंतु जर अशा पद्धतीची चर्चा केली गेली किंवा या पद्धतीचं काही पत्रव्यवहार केला गेला तर निश्चितच याबद्दल मेट्रोकडनं सुद्धा खुलासा येणं अपेक्षित आहे.
या संदर्भात आता मेट्रोकडे सुद्धा विचारणा केली जाऊ शकते की मेट्रो प्रशासनाकडनं या संदर्भात हे नेमकं नाव नेहरू सायन्स सेंटरच्या ऐवजी केवळ सायन्स सेंटर का ठेवण्यात आलं. त्यामुळे आता Congress या संदर्भात पाठपुरावा करतंय का आणि जर मेट्रोला या संदर्भात विचारणा झाली तर मेट्रोचं या संदर्भात नेमकं काय स्पष्टीकरण असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. श्वेता.
धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, वरळी इथल्या नेहरू सायन्स सेंटर जवळच्या मेट्रो रेल्वे स्थानकाच्या नावावरून आता राजकीय वाद निर्माण झालेला आहे. या स्थानकाचं नाव केवळ सायन्स सेंटर असं करण्यात आलेलं आहे, त्यामुळे काँग्रेसनं राज्य सरकारवर कडाडून टीका केलेली आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावानं नेहरू सायन्स सेंटरची ओळख होती, परंतु तिथल्या मेट्रो स्थानकाचं नाव आता फक्त सायन्स सेंटर इतकं करण्यात आलेलं आहे. या संदर्भ संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत. सचिन सर, तुम्ही ट्वीट सुद्धा केलेलं आहे याच मुद्द्यासंदर्भात, काय नेमकी आपली मागणी आहे आणि त्या संदर्भात आपण राज्य सरकारला किंवा मेट्रो प्रशासनाला काही पत्र पाठवलंय का?
नाही, या संदर्भामध्ये आमचे निश्चितपणे हा आक्षेप आहे. याचं कारण असं आहे की देश पातळीवरती सर्व माणसांना जे कोणी मुंबईला येतात किंवा मुंबईमधले लोक मुंबईकर आहेत त्यांना वरळी येथे इथे जायचं असेल तर ते नेहरू सायन्स सेंटरलाच जातात. स्थानकाला नेहरू सायन्स सेंटरच म्हटलं जातं. नेहरू आणि मेट्रो ने जे ट्विट देखील केलं होतं त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तिथे जायचं असेल त्या सायन्स सेंटर स्टेशनला तर नेहरू सायन्स सेंटर आणि नेहरू प्लॅनेटोरियमच आहे. त्यामुळे नेहरू हे नाव का वगळलं? कारण भारतीय जनता पक्षाला त्याची ॲलर्जी आहे आणि त्यांनी या अगोदर दिल्लीमध्ये नेहरू मेमोरियल जे होतं त्याचं नाव बदलून प्रधानमंत्री मेमोरियल, पंतप्रधान म्हणजे प्राईम मिनिस्टर मेमोरियल केलं. नेहरू युवा केंद्र जे होतं त्याचं नाव बदलून माय इंडिया केलं. त्यामुळे ही जी काही कुपमंडूक प्रकृती प्रवृत्ती आहे ती भारतीय जनता पक्षाची वेळोवेळी दिसलेली आहे आणि त्यामुळे याचा आम्ही निषेध करत आहोत आणि तात्काळ याची मागणी करत आहोत की हे नाव पुन्हा गेलं पाहिजे. कारण वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं या देशाला हे नेहरूंनीच काम केलं. I I T, I I M असेल, ॲटॉमिक एनर्जी असेल, बी आर सी असेल, त्यामुळे त्या स्थानकाला त्यांचंच नाव शोभून दिसतं. आणि त्यामुळे हे जे काही चाललेलं आहे ते अत्यंत विकृत पद्धतीचं आहे, मानसिकतेचं प्रतीक आहे आणि ते मुंबईकरांना आणि देशवासियांना आवडणारं नाही आहे. त्यामुळे याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
अगदी धन्यवाद सचिन सावंत सर आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. सायन्स सेंटरच्या नावावरून वाद निर्माण झालेला आहे, काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहे. नेहरूंचं नाव जाणीवपूर्वक काढलं अशी टीका काँग्रेसनं केलेली आहे आणि या स्टेशनला नेहरू सायन्स सेंटर असंच नाव द्यावं अशी मागणी सुद्धा काँग्रेसनं केलेली आहे.
Zee चोवीस तास.